और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
भिवंडीमध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आहे. प्रेम कहाणीचा शेवट इतका भयानक होईल याची कोणी कल्पना केली नव्हती. पतीने पत्नीचा निर्घृण खून करून शिरच्छेद केला आणि मृतदेहाचे तुकडे करून खाडीत फेकून दिले. शीर पोलिसांना सापडलं असलं तरी धडाचा शोध अद्यापही सुरू आहे. भिवंडीच्या ईदगाह झोपडपट्टी लगतच्या खाडीत तीस ऑगस्ट रोजी महिलेचं धडापासून वेगळं झालेलं शीर सापडलं. तपास सुरू होताच मृतक परवीन उर्फ मुस्कान अन्सारी हिची ओळख पटली. संशयाचा सूर तिच्याच पतीकडे वळला. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर पती मोहम्मद तहा उर्फ सोनू अन्सारी याने गुन्ह्याची कबुली दिली. पत्नीवर चारित्र्याबद्दल शंका घेत दोघांमध्ये वारंवार वाद होत होता. अखेर या वादातूनच त्याने पत्नीचा शिरच्छेद करून तिचा खून केला. गुन्ह्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपीने शरीराचे दोन तुकडे करून ते खाडीत फेकले. मात्र धड अजूनही पोलिसांना सापडलेलं नाहीये. ड्रोन, बोट आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या मदतीने शोध मोहीम सुरू आहे. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने हत्येसाठी वापरलेले हत्यारही खाडीत फेकले असून शोध सुरू आहे. मृतदेहाचा उर्वरित भाग सापडावा यासाठी पथकं काम करत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त शशिकांत बोरोटे यांनी दिली आहे.
दिनांक तीस आठ पंचवीस रोजी आपल्याला सकाळी साडेदहाला भोईवाडा पोलीस स्टेशनला ठाणे अंमलदार रवींद्र पाटील यांना अशी माहिती मिळाली की ईदगाह रोड झोपडपट्टी स्लॉटर हाऊसच्या बाजूला खाडीमध्ये एका मानवी महिलेचे एक मुंडके दिसून येत आहे, अशा पद्धतीची माहिती मिळाली. त्यावरून सदर ठिकाणी आमचे पोलीस स्टाफ पोहोचला आणि सदर मुंडक्याची जेव्हा पाहणी केली तेव्हा ते धडापासून वेगळं केलेलं मुंडकं आपल्याला न खाडी किनारी मिळून आलं. त्यानंतर सदर प्रकरणामध्ये आपण भोईवाडा पोलीस स्टेशनला पाचशे नव्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिता तीनशे एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू असताना एक महिला नामे श्रीमती हनीफा खान, नवी वस्ती या पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांची मुलगी दोन दिवसापासून तिचा मोबाईल बंद आहे आणि तिचा नवराही तिला प्रतिसाद देत नाही अशा पद्धतीची तक्रार आल्यावरून पोलिसांचा संशय बळावला आणि तिच्या नवऱ्याला जेव्हा ताब्यात घेतलं आणि चौकशी केली तेव्हा त्या तिच्या नवऱ्याने या प्रकरणामध्ये सदर महिलेचा खून केल्याची कबुली पोलिसांना दिली.
कोणत्या कारणाने ही हत्या करण्यात आली?
हा, या संदर्भाने हा व्यक्ती वेगवेगळी कारणं सांगतोय. अजूनही शंभर टक्के आपल्याला कोणत्या कारणाने मारलेलं आहे अजून निष्पन्न झालेलं नाही. आता आरोपी आपल्या ताब्यात आहे. पुढील तपास करून योग्य ती कारणांचा शोध घेतला जाईल.
सर, काय हत्यार भेटले?
चारित्र्यावरून संशय अ, घेतला जात होता. दोघेही एकमेकांवरती चारित्र्यावर संशय घेत होते अशी बात होती.
नाही, असा प्रकार अद्यापपर्यंत तरी लक्षात आलेला नाही आहे. योग्य कारण मिळाल्यानंतर आपल्याला त्या संदर्भात योग्य माहिती दिली जाईल.
सर, काय वेपन भेट?
ती मुलांना देखील मारहाण करत होती. अ, त्याचे एक मूल आहे, बाळ आहे, तिला देखील मारहाण.
मुलांना मारहाण करत होती, परंतु मुलांना मारहाण केल्यामुळे एवढा मोठा निर्णय कोणी घेईल असं वाटत नाही, म्हणून अजून तपास सुरू आहे.
अ, चारित्र्यावरून संशयावरून अनेकदा त्यांच्यामध्ये भांडण होत होते आणि तो विकोपाला गेला.
या संदर्भात आणखी तपास सुरू आहे.
अ, दुसरी गोष्ट सर की जो अ, घरामध्ये हत्या करण्यात आली, त्यानंतर अ, ज्या अ, श- शस्त्राने हल्ला करण्यात जो शस्त्र जमा करण्या जप्त करण्यात आलेला आहे का, किंवा अ, किती तुकडे करण्यात आले होते?
हा, या संदर्भामध्ये आता त्यांनी बॉडीचे धडापासून मान वेगळी केलेली आहे अशा पद्धतीने आपल्याला तपासात सांगितलेलं आहे, परंतु जोपर्यंत आपल्याला बॉडी मिळत नाही तोपर्यंत त्यावर विश्वास ठेवणं योग्य होणार नाही.
तर भिवंडीतील या क्रूर हत्येमुळे समाज हादरला आहे. प्रश्न असा नात्यांमध्ये अविश्वास आणि संशय निर्माण झाला की शेवट इतका भयंकर होऊ शकतो का, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.